तासगावात आमदार रोहित पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची बैठक. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी कार्यकर्त्यात उत्साह. आज तासगाव तालुक्यात येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीस आमदार रोहित पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीदरम्यान जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी इच्छुक कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी आपली उमेदवारीची इच्छा व्यक्त केली. तसेच आगामी निवडणुकांच्या तयारीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. संघटन अधिक मजबूत करणं, जनसंपर्क वाढवणं, मतदारांपर्यंत पक्षाची भूमिका प्रभावीपणे पोहोचवणं यावर विशेष भर देण्यात आला. कार्यकर्त्यांमधील जोश, आत्मविश्वास आणि संघटनात्मक बांधिलकी पाहता येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट व सर्व कार्यकर्ते एकत्रितपणे उत्कृष्ट कामगिरी करतील असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी अनिल साळुंखे.
व्यक्त करतोय आणि 24 तारखेपासून कुठल्याही परिस्थितीत आपल्याला प्रचाराची सुरुवात करावी लागेल. तोपर्यंत पॅम्पलेट सुद्धा तयार होतील, सगळ्या गोष्टी तयार होतील. माझी इच्छुक उमेदवारांना आणि सर्वांना एकच विनंती आहे की पक्षाने एकदा एबी फॉर्म दिल्यानंतर आपण कुणी नाराजी दाखवून निवडणूक किंवा निवडणुकीचा प्रचार 27 तारखेपर्यंत विलंब करण्याची आवश्यकता नाही. कारण 27 तारखेला जर आपण 28 तारखेला प्रचार चालू करायचा म्हणलं आणि 5 तारखेला प्रचार संपवायची वेळ, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता 7 दिवसामध्ये संपूर्ण मतदारसंघ मला संपवायला लागणार आहे. आणि मी कालच्या महानगरपालिकेला कोल्हापूर बघितलं, वेगवेगळ्या ठिकाणी माहिती घेतली. बऱ्याच वर्षांनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मतदान द्यायचं असल्यामुळे आजही मतदारांची गफलत त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. जिथं 3 मतं टाकायची आहेत तिथं 2च मतं टाकली जात आहेत. सगळीकडे आपण आकडेवारी बघितली तर तासगाव नगरपालिका असेल किंवा इतर महानगरपालिका असतील, या सगळ्या गोष्टींमुळे नोटाला मिळणारं मतदान सुद्धा वाढलेलं आहे. हे आपल्याला नाकारून चालणार नाही. म्हणजे तासगाव नगरपालिकेचाच आकडा द्यायचा म्हटलं तर 172 मतं नोटाला गेली, त्यातल्या हक्काच्या वॉर्डातून 72-75 मतं नोटाला गेली. हे सगळं नाकारून चालणार नाही. आपण या 8-9 दिवसाच्या दरम्यान उद्यापासून आपण बूथ कमिट्यांची तयारी करतोय. बूथ कमिट्यांनी सक्षमपणे काम केलं पाहिजे. आपल्या हक्काचा मतदार हा मतदानापासून वंचित राहिला नाही पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी काम करण्याची आवश्यकता आहे. जे उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांना घेऊन आपली बूथ कमिटीची टीम काम करेल आणि चांगल्या पद्धतीनं अत्यंत कटाक्षाने आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या हक्काचं मतदान मागं राहता कामा नये याची खात्री आपल्याला सर्वांना घ्यायची आहे. मी आपल्याला फार सांगणार नाही, पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व दाखवण्याची वेळ आणि संधी आपल्याला त्या ठिकाणी पक्ष म्हणून निर्माण झालेली आहे, नेतृत्व म्हणून आपल्याला संधी मिळालेली आहे. अगदी सांगायचं म्हटलं तर नगरपालिका गेल्यावर महानगरपालिकेच्या प्रचाराला माणसं बोलवत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पंचायत समिती जिल्हा परिषद ताब्यात घेऊन आपली ताकद दाखवणं आवश्यक आहे. त्यामुळं कुठलीही नाराजी मागे ठेवायची नाही. आपला उमेदवार जर धोक्यात आला तर फक्त उमेदवाराचा अपमान होत नाही, तो या विधानसभेच्या मतदारसंघाच्या आमदाराचा अपमान होतो. बाहेर आपल्याला उत्तर द्यावी लागतात. त्यामुळे ताट मानेनं आम्हाला जाता येईल इतकं कष्ट करण्याची जिद्द आम्ही सुद्धा सर्वजण दाखवणार आहे. पण आपण सुद्धा सर्वांनी पक्षाने दिलेला उमेदवार कुठल्याही परिस्थितीत निवडून आणण्याची जबाबदारी आपण सर्वांनी शिरावरती घेऊन काम करण्याची आवश्यकता आहे. या मतदारसंघातले 10 जिल्हा परिषद सदस्य आणि दोन्ही पंचायत समित्या कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच ताब्यात राहतील, यासाठी आपण जीवाचं रान करूया, रक्ताचं पाणी करूया आणि हेवे दावे बाजूला ठेवून काम करण्याची भूमिका आपण सर्वांनी स्वीकारली पाहिजे. त्यामुळं 21 तारखेला अर्ज भरून झाल्यानंतर 23 तारखेला साधारण जाहीरनामा प्रसिद्ध होईल. 24 तारखेनंतर आपल्याला प्रचाराची सुरुवात करावी लागेल. मायाक्का चिंचलीची यात्रा आहे, त्यामुळं बऱ्याच कवठेमहांकाळ तालुक्यातल्या गावांनी निर्णय घेतला की 3 तारखेला बोनी करायची, म्हणजे 5 तारखेचा मतदानाचा दिवस त्या ठिकाणी शिल्लक राहतो, 4 तारखेला गाड्या परत येतील अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळं सुरुवातीचे पहिला आठवडा हा कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सभा संपवण्यातच आमचा सर्वांचा वेळ जाईल. तासगाव तालुक्यातून सुद्धा बऱ्याच गावातून गाड्या मायाक्का चिंचलीला जातात, त्या गाड्यांची नोंद जाणारी माणसं आपल्याला माहित असतात, त्याची नोंद आपण प्रत्येक गावामध्ये करून घ्यावी. प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समितीच्या उमेदवारांनी करून घ्यावी. ते जर आपल्या कानावर घातलं, जास्तीत जास्त संख्या जर आपल्या भागातल्या कुठल्या गावातून असेल तर जसा कवठेमहांकाळ तालुक्यातल्या गावाने निर्णय घेतलाय तसा तासगाव तालुक्यातल्या गावाने सुद्धा बोनीचा दिवस 3 तारखेला जर आपण घेतला तर 4 तारखेपर्यंत माणसं परत येतील अशा पद्धतीचा निर्णय घ्यायला हरकत नाही. तरी निवडणूक आयोगाकडे आम्ही अहवाल दिलेला आहे. मतदानाचा दिवस 2 दिवस पुढे गेला तर अधिक सोयीस्कर होईल असा अहवाल कलेक्टरांनी सुद्धा दिलेला आहे. पण त्याच्यावर निर्णय पुनर्विचार किती होईल याची शंका आम्हाला सर्वांना आहे. त्यामुळे आपण सर्वांनी योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करून जिथं चुकत असेल तिथं आमच्या कानावरती घालून योग्य त्या दुरुस्त करून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या 10च्या 10 जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पाडायच्या आहेत, एवढंच मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगतो. त्यामुळं येत्या काळामध्ये कुठलेही हेवेदावे बाजूला न ठेवता आपण चांगल्या तयारीला लागूया. प्रचाराला वेळ फार कमी असल्यामुळे आपण सर्वजण ताकदीने मैदानामध्ये उतरून घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करूया, एवढीच विनंती मी आपल्याला सर्वांना करतो. साधारण आज ही सगळी नावं आपल्यापर्यंत आलेली आहेत. आदरणीय जयंत पाटील साहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, यांची भेट घेऊन संबंधित यादी आम्ही सगळेजण समितीतले लोक नावं निवडून त्यांच्या कानावरती घालून 20 तारखेपर्यंत किंवा 21 तारखेपर्यंत आपण या सगळ्या एबी फॉर्म देण्याचा निर्णय घेऊया आणि त्याच्यानंतर लगेचच कामाला लागूया, एवढंच आवाहन मी आपल्याला सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.